नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी शहरातील मुख्य रस्त्यावरील बार्शी कुर्डवाडी रस्त्यावरील पूल बनतोय नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा. याबाबत सविस्तर माहिती अशी की बार्शी कुर्डवाडी रस्त्यावरील पोस्ट चौकाशेजारील आणि उमा पॅलेस समोरील जुना नालीवरील पूल नागरिकांसाठी अतिशय धोकादायक आणि मृत्यूचा सापळा बनलेला आहे. या ठिकाणी पुलाच्या कडेला संरक्षक कठडे नाही आहेत किंवा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक बोर्ड किंवा रेडियम त्या ठिकाणी दिसून येत नाही आहेत आणि या रस्त्यावरती कायमस्वरूपी 12 महिने अतिशय रहदारी असते. रस्त्याच्या कडेलाच लगत मोठा नाला आहे, त्या नाल्यामध्ये मोठे पाणी साचलेले असते. त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य देखील दिसून येत आहे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी 24 तास मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी आणि वाहतूक कोंडी देखील होते. यामुळे शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना येताना जाताना या घाणीच्या साम्राज्याला आणि वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा अपघात होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. संरक्षक कटडे नसल्यामुळे त्या ठिकाणी वाहने नाल्यामध्ये थेट जाऊ शकतात, असे विदारक चित्र या पुलाचे आहे. हा पूल इंग्रजकालीन असून ते ते पूल कमकुवत झालेले असूनसुद्धा अद्यापर्यंत त्याकडे कुणीही लक्ष देत नाही. बार्शी नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या वादामध्ये हा रखडलेला पूल लोकांसाठी जीवघेणा ठरलेला आहे. या ठिकाणी अपघात होऊन कुणाचा तरी मृत्यू झाल्याशिवाय शासन जागं होणार नाही का, असा देखील सवाल नागरिकांमधून उमटत आहे.